क्या हुआ तेरा वादा म्हणत अल्लापल्ली येथील शहीद वीर बाबूराव शेडमाके चौक येथे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष भाग्यश्रीताई आत्राम यांनी ठिय्या आंदोलनाला बसले आहे. विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीने जाहीरनाम्यात खोटी आश्वासने देऊन जनतेची दिशाभूल केली. सत्तेत आल्यानंतर एकाही आश्वासनाचा पूर्तता होताना दिसला नाही. यासाठी आम्ही शहीद वीर बाबूराव शेडमाके चौक येथे ठिय्या आंदोलनाला बसलो आहोत. आमचे पंचवीस मुद्द्यांचा जेव्हापर्यंत तोडगा काढणार नाही तेव्हापर्यंत आम्ही ठिय्या आंदोलन सुरूच ठेवू, अशी माहिती भाग्यश्रीताई आत्राम यांनी दिली. यावेळी पक्षाचे कार्यकर्ते व शेतकरी, शेतमजूर बहुसंख्येने उपस्थित होते.
विधानसभा क्षेत्रातील आलापल्ली येथे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष भाग्यश्री आत्राम यांनी ठिय्या आंदोलन बसलेले आहेत. त्यांनी कोणकोणत्या समस्या घेऊन बसले आहेत, आपण त्यांना अ, त्यांच्याशी आपण सविस्तर माहिती घेऊया.
आजपासून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस प- पक्ष पक्ष प- शरद पवारजी गट यांच्याकडून आणि सर्व पाचही तालुकाचे पदाधिकारी यांच्यासोबत इथे आजपासून या आंदोलनाला बसलेलो आहे. लो ज्यांच्या आशीर्वादाने, माझ्या लाडकी बहिणीच्या आशीर्वादाने जे सत्तावर बसलेली आहे, ते स- त्या लोकांना जागृत करण्यासाठी इथे आम्ही हे आंदोलन करत आहोत. आणि जे आमचे सर्व जे पंचवीस मुद्दे आहेत, त्याच्या अतिरिक्त अजून भरपूर समस्या आहेत, ते लोक आमच्याकडे घेऊन येत आहेत. तोपर्यंत जोपर्यंत हे पंचवीस मुद्द्यांच्या समाधानकारक आम्हाला उत्तर मिळत नाही, तोपर्यंत आम्ही इथे हे आंदोलन वर बसून राहणार आणि अ, अपेक्षा राहील की शासन आमच्याकडे लक्ष देईल.
भाग्यश्री आत्राम यांनी पूर्णपणे गरीब लोकांचे पंचवीस मुद्दे जे आहेत ते पूर्ण होत नाही तेव्हा आम्ही ठिय्या आंदोलन करणार अशी मागणी घेत इथं बसलेले आहेत. श्याम बेजनवार, star Maharashtra news, Gadchiroli.